ढोल ताशांचा गजर, सायकल रॅली, पारंपरिक वेशभूषा, रांगोळ्यांच्या पायघड्या, जिम्नॅस्टिकची प्रात्यक्षिकं, बाईक रॅली, साठ संस्थांचा सहभाग, घोडागाडी, आबालवृद्धांचा, पोलिसांचा सहभाग, श्री कोपिनेश्वर महाराज की जय, हर हर महादेव, जय श्रीराम अशा घोषणा वातावरणात गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या नववर्ष स्वागत यात्रेत झाल्या. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं ठाणे शहरामध्ये या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री कोपिनेश्वर मंदिर इथून कोपिनेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं. सुरुवातीला या पालखीचं भोई भाजपाचे आमदार संजय केळकर, स्वागताध्यक्ष अर्जुन देशपांडे, न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर पालखी श्री सिद्धिविनायक मंदिर इथे आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या पालखी सोहळ्यात सहभागी झाले आणि पालखीचे भोई झाले. दरम्यान तिथे पालखीची आरती करण्यात आली. शिंदे यांनी पालखी खांद्यावर घेतल्यावर त्यांनी देखील हर हर महादेव अशा घोषणा दिल्या. चिंतामणी चौकात आल्यावर मुख्यमंत्री शिंदे, आमदार केळकर, स्वागताध्यक्ष देशपांडे यांनी पालखीवर पुष्पवृष्टी केली. त्यानंतर एक एक राजकीय पदाधिकारी या स्वागत यात्रेत सहभागी होत गेला. चिंतामणी चौकाच्या इथून दगडी शाळेच्या चौकात पालखी आल्यावर त्याचं रूपांतर स्वागत यात्रेत झालं. त्यावेळेला शिवराज्याभिषेक सोहळा दाखवण्यात आला. गोखले रोड इथे शिंदे गटाच्या वतीनं पुष्पवृष्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. इथे देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी पालखी आणि नववर्ष स्वागत यात्रेवर पुष्पवृष्टी करून सगळ्यांना मिठाईचे बॉक्स वाटले. जाणता राजामधील छत्रपती शिवाजी महाराज साक्षात अवतरले होते. नौपाडा पोलीस स्टेशन पालखी आल्यावर पोलिसांनी या पालखीचं पूजन केलं.
तुम्ही अ, स्वागताध्यक्ष आहेत, चोवीसावं वर्ष यात्रेचं. काय सांगा?
आज मला या वयामध्ये स्वागत अध्यक्षाचा मान कोपिनेश्वर न्यासातर्फे मिळाला, त्याच्याकरता यांच्या खरंच आभारी. आणि मला वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे सिनियर सिटीजन झाले, कॉमन लोक झाले आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आज अ, गुढीपाडवा स्वागत यात्रेमध्ये आपल्या सामील झालेला आहे. आणि मला वाटते तरुणांना मी हेच निमंत्रण दिलेलं की आपण पुढे या स्वागत यात्रेला आपल्या आपल्या संस्कृतीला अजून पुढे न्यायचं काम करा. तर मला वाटते आज तरुण पिढी इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे आणि ह्याच गोष्टीला आपल्याला अजून पुढे न्यायचं काम करायचं.
आज गुढीपाडव्याला आधार जनरिकचं एक्सपेन्शन होत आहे.
हो, जनरिक आधार माध्यमने आपण पूर्ण इंडियामध्ये आज बावीस नवीन रिटेल स्टोअर्स आपण ओपन केले आणि मला वाटते की जनरिक आधारच्या माध्यमाने आज आपण free of cost linseed oil जे पेन रिलीफ आहे ते आपण वाटलेले आहेत. तर मला वाटते की ह्याच्याने लोकांचा खूप सिनियर सिटीजनचा फायदा होईल. जेवढ्या लांब चालणार त्यांना pain relief gel free of cost. So असा विषय आपण काम
तुम्ही जेल पण वाटलेले आहेत ज्येष्ठ नागरिकांना.
हो, ते free of cost linseed oil म्हणजे जे पेन रिलीफ असतात, दीडशे रुपयाची गोष्ट आज मोफत सिनियर सिटीजन्स करता आपण वाटलेले आहेत.